मंडळी, आज आम्ही गेलतो शोरूमला, मेवण्याला गाडी बघायची होती आणि जाऊन लगेच यायचं होतं. पोरं गेलती शाळेला, शाळेच्या टायमामध्ये परत यायचं होतं काय. तर झालं असं, हिने घेतली एवढी मोठी बॅग.
शिव्या शिव्या जात.
मग मी म्हणलं, अगं शोरूमला जाऊन तर परत यायचं आहे, काय राहायचं नाही काय नाही, एवढी मोठी बॅग कशाला?
माप काढायलात माझे.
तर काय नाही ग बसा. त्यात घेतल्या उद्या निवडायला, उद्या भोगी आहे म्हणून उद्या घेतल्या भाजी निवडायला.
有人，
तिथं शोरूम मध्ये जायचं आणि तिथं गाडी ठेवायची, मम्मीकडे जायचं, जरा थांबायचं तिथं आणि ही भाजी निवडायची. आणि ही भाजी हाय अशी परत आल्या घराकडे.
काय
शोरूम मध्ये आम्हाला तीन वाजलं. मी म्हणालो शोरूम मध्ये निवडाय काढ, ऐकच ना तिथं बोंबलत. आणि हा अशी बॅग, अ, हे घराकडे आले आले. काय तुझी सून बघाय
काय करायचं बाबा, कामाला येत नाही.
ही भाजी आता कवा निवडायची? उद्या सकाळी चारला उठून निवडा, उद्या भल्या पहाटे.
आता तुम्ही दोघांनी उघडून झोपायचं.
झोपाय पाहिजे.
ठेव नाही तर बस की तिकडे.
खातायचं मटा मटा आणि भाजी आहे काय म्हणत.
有人。
आता झोपायचं.